झालेल्या पत्रकार परिषदेत शिंदे असे म्हणाले होते की जर आरोप सिद्ध झाले तर मी अर्ज देखील भरणार नाही. मात्र त्यांनी आता अर्ज भरला.
आता कसं झालं माहिती आहे का, आदल्या दिवशी त्यांनी ते वक्तव्य केलं, दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी अर्ज भरला आणि नंतर बाळासाहेब सोळसकरबरोबर त्यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यांनी स्वतःच्या मनाला विचारावं, कारण ते जे ॲफिडेव्हिट मी जे वाचलं याचिकेकर्त्यांनी, त्याच्यामध्ये जर इतकं इतकं वाईट प्रकार लिहिलेला आहे आणि त्याच प्रकरणामध्ये त्यांनी अँटिसिपेटरी बेली घेतलेलं आहे, मग त्यांचं मन त्यांना मान्य करतं का? आणि जर त्यांना वाटतं की मी काय भ्रष्टाचार केला नसेल तर तुम्ही का घाबरताय? तुम्ही तुमचं काम करा ना. न्यायदेवता पोलीस यंत्रणा त्यांची पूर्णपणे चौकशी करेल आणि त्याला निर्णय ते देतील, त्यांना घाबरायची काय गरज आहे? मग
शौचालयामध्ये आत्महत्या करायला भाग पाडलं असा आरोप तुमच्यावर शशिकांत शिंदेंनी केला आहे.
खरं म्हणजे शशिकांत शिंदे वयाने मोठे आहेत, 5 वेळा खालच्या सभागृहाचे सदस्य राहिलेले आहेत आणि ते बालिश आहेत. आजपर्यंत त्या याचिकेकर्त्याचं तोंडही मी पाहिलेलं नाही आहे,
नक्की प्रकार काय?
माझं तोंडही पाहिलेलं नाही आहे. परंतु त्यांना अधिकची माहिती पाहिजे असेल तर नक्कीच आपण कोर्टाचेही कागदपत्र आपण त्या ठिकाणी पब्लिकली त्या ठिकाणी जर देऊ शकत असू तर आपण त्या ठिकाणी देऊ. ती व्यक्ती ज्यांनी केस माघार घेण्यासाठी परत फेर याचिका केली होती त्याच्या अगेन्स्टमध्ये हायकोर्टाने सुमोटो त्या ठिकाणी इन्क्वायरी बसवलेली आहे. त्याच्यामुळे ह्याबद्दलही त्यांनी खुलासा करावा. आणि जर माझे काही रेकॉर्डिंग असतील ते आत्महत्या करणाऱ्या माणसांच्या बरोबर, आता तो आत्महत्या करायला त्याने पॉयझन पिलं होतं, ते BMCचं जे जे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते, त्या जे जे हॉस्पिटलमध्ये कोण कोण भेटलं, कुणाकुणाचे फोन गेले ह्याची माहिती आहे. परंतु जसं ते प्रश्न करतील तसं या ठिकाणी उत्तर त्यांना मिळणार आहे. त्याच्यामुळे त्यांनी निवडणुकीमध्ये भर द्यावा का त्यांनी स्वतःचंच उघड करण्यासाठी त्यांनी आव्हान करावं हे त्यांनी ठरवायचे.
निवडणुकीमध्ये प्रचाराच्या मुद्द्यांपेक्षा जास्त माथाडीचे मुद्दे पुढे येत आहेत. वेगळीच दिशा लागते या प्रचाराला, याबद्दल काय सांगाल?
19मध्ये माथाडी विरुद्ध माथाडी होता, 24मध्ये माथाडी विरुद्धच माथाडी आहे, फरक काय तवा? 19मध्ये त्यांनी आमच्या विरोधामध्ये कट्टर काम केलं आणि आता 24मध्ये त्यांनी आम्हाला त्यांच्या विरोधात काम करायला संधी दिली आहे. त्याच्यामुळे महाराज आणि सगळं राजकारण अलिप्त आहे, आमच्या दोघांच्याच मध्ये आहे. जरी मी उमेदवार नव्हतो त्यावेळेला ते उमेदवार नव्हते, मी उमेदवार होतो, आता ते उमेदवार आणि मी उमेदवार नाही आहे. त्याच्यामुळे खरं म्हणजे ही निवडणूक देश पातळीवरच्या कामकाजाची असली पाहिजे, पण त्यांनीच ती ओढून घेतलेली आहे. मी सुरुवात नाही केली, त्यांनी केलेली आहे. त्यांनी ठरवावं काय करायचं ते.
काय होतंय, आमदार महेश शिंदे आणि तुम्ही कुठंतरी उमेदवाराला डॅमेज करण्याचं एक हे होते, अशा पद्धतीच्या चर्चाही आहेत.
सत्य लोकांपर्यंत आणणं हे जर डॅमेज शब्द असेल तर ते आम्ही करतोय.
उमेदवार कसा आहे, भ्रष्टाचारी आहे का, खंडाळा MIDCमध्ये त्यांचे काय कॉन्ट्रॅक्ट्स आहेत का, त्यांचे व्यवसाय हे माथाडीशी जोडलेले आहेत का, हे कुठेतरी सांगण्याची वेळ येईल ना. कुणीतरी त्यांच्याकडनं पीडा झालेली आहे ना, त्याच्यामुळे खरी परिस्थिती ही टप्प्याटप्प्यामध्ये येणारच आहे आणि ती आली पण पाहिजे.